अ, काहीतरी दोन तीन वर्ष पाण्यासाठी पाठपुरावा करतोय, पण इथले काही अधिकारी आहेत ते ऐकत नाही. मी आयु ह्याच्या पूर्वीचे जे आयुक्त साहेब होते बांगर साहेब, यांच्याकडे एका आयुक्त अधिकाऱ्याची कंप्लेंट करून त्यांनी इन्क्वायरी लावून पाणी माफियांवर कारवाई करायला लावली. पण जसे बांगर साहेबांची इथून बदली झाली तर आपण दिवा चौकात बघू शकता, काही लोकांना तिथून मेन लाईनवरून दोनशे, कोणाला दीडशे, कोणाला चारशे असे इनलिगली टॅप दिलेले आहेत पाणी विकण्यासाठी. आणि जेव्हा मी पूर्ण दिव्यामध्ये फिरलो, सर्व गल्लोगल्ली दिव्यातली बघितली, तिथे बघितलं तर प्रत्येक माणूस हा महिन्याला पाचशे ते सातशे रुपये देऊन पाणी विकत घेतोय आणि टी एम सीचं बिल ज्या लाईनीचं भरतोय त्या लाईनीला पाणीच येत नाही. पण जे पाणी माफिया आहेत त्यांच्याकडनं पाणी घेतला की पाणी येतो त्यांना, आणि टी एम सीवाल्यांना काही प्रमाणात निधी उपलब्ध असून मध्ये राजूदादांनी पण निधी उपलब्ध करून दिली होती, पण जे टी एम सीचे इथले अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांनी ती निधी घेण्यात मनाई केली. थांबे गावासाठी जी लाईन टाकायला घेतली होती, तर त्यांना आम्ही पाठपुरावा केला, विचारणा केली, नाही होतो आम्ही रोड झाल्यानंतर टाकू लाईन. आता रोड पुन्हा फोडून हे लाईन टाकणार आहेत त्यांना यांना जाणून बुजून यांच्या यांना पण कुठेतरी हप्ते भेटतात म्हणून हे लोक आता या पाणी माफियांचा साथ देत आहेत. आगासनमध्ये जे पाणी टँकरवाले जे पाणी विकतायत त्यांना तिथल्या दिव्यामध्ये जेव्हा पाच दिवस पाणी नव्हता तर तिथे बोरिंग मारून आम्हाला पाणी द्या, पण त्या टँकरवाल्यांना पण पाच दिवस पाणी नव्हता, कारण जी मेन टी एम सीची लाईन आली होती ती काठी साईडला फुटली होती. ह्याच्यावरून हे सिद्ध होतं की टँकरवाले हे आपल्या टी एम सीचे आपल्या हक्काचंच पाणी विकतायत. आणि हे सर्व यांचं जो मिलीभगत आहे, इथे इथले स्थानिक पाणी माफिया असतील किंवा काही राजकीय अधिकारी असतील किंवा नगरपालिकेचे अधिकारी, हे सर्व तुम्ही आता दिव्यामध्ये बघाल फिराल की यांच्यामध्ये तुम्ही बघा एक सहा महिने आठ महिने गेल्यानंतर नवीन बाईक नवीन गाडी येते. हे सर्व पाण्याची प्रशांत गावडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक काही जणांना आठ लाखाची महिन्याला इन्कम आहे, पाण्यामधून काही लोकांना दोन तीन लाखाची इन्कम आहे. सामान्य माणूस जो कामाला जातो त्याला लास्टला तीस ते पस्तीस हजार रुपये पगार असेल, पण इथे गटारातल्या ज्या पाण्याच्या लाईनीवर प्लंबर लोक जे काम करतात त्यांना पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये हे लोक पगार देतात. फक्त लाईन सांभाळायची आणि ज्यांची लिगल लाईन असेल नगरपालिकेने दिलेली ती लाईन कापायची. या सर्वांच्या विरोधात आज आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत.
फक्त एवढंच सांगेन की आता आज प्रशासनाने आम्हाला आमरण उपोषणाला बसण्याची पाळी आणलेली आहे.
जर समजा प्रशासनाने याच्यावरती आम्हाला ठोस उपाययोजना केली नाही तर आमची हे आंदोलन असं सुरू राहील. माझा आपल्या माध्यमातून दिवेकर नागरिकांना विनंती आहे, कारण काय आहे की आता आपल्या सहनशक्तीचा अंत झालेला आहे. प्रत्येक वेळा निवडणुकीच्या तोंडावरती कोणतरी एक नेता येतो, तो आपल्याला एक पाण्याची फुकटची लाईन देतो किंवा आपल्याला काहीतरी एखादी लाईन टाकून दिल्याच्या नंतर एक टँकरचा पाणी पुरवठा सुरू करतो आणि या गोष्टीला भुलून लोक काय करतात, मतदान करतात. पण मला असं वाटतं की हे अजून किती वर्ष चालणार आहे. कुठेतरी लोकांनी हा विचार करायला पाहिजे की आपण बिल भरायला तयार आहोत, तर प्रशासनाचं काम आहे की त्यांनी आपल्याला पाणी द्यायला पाहिजे. पण प्रत्येक वेळेला पाचशे रुपये देऊन, म्हणजे आज दिव्यामध्ये अशी परिस्थिती आहे की जे काही माफिया आहेत, पाणी माफिया, त्यांचं महिन्याला इन्कम आठ आठ लाख रुपये आहे. हे पाच पाचशे रुपये जे आहेत चार अंड्यांचे घेतात आणि लोकांना पाणी देतात. म्हणजे ज्या राजकीय वरदहस्तामधून ह्या लोकांना, कारण वरदहस्त असल्याशिवाय या गोष्टी होत नाहीत, त्या असून जर लोकांना या गोष्टी समजत नसतील तर मला वाटतं की खूप मोठं दुर्दैव आहे आणि त्यांच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी ही खूप घातक आहे. जर त्यांना वाटत असेल की आमचं हे उपोषण आहे हे त्यांच्यासाठीच आहे, तर त्यांनी येऊन या उपोषणामध्ये सहभाग घ्यायला पाहिजे आणि पाठिंबा द्यायला पाहिजे.